आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यामध्ये निळवंडेच्या पाण्यावरून रणकंदन पेटलाय. पोलिसांनी पहिले आम्हाला गोळ्या घाला, मग पाणी कुठे घेऊन जायचे तिकडे घेऊन जा, अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तालुक्यातील निमगाव बुद्रुक या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठा जमाव जमा झाला. राज्य राखीव दलाच्या तुकड्या देखील तैनात केल्या होत्या. निळवंडे उजवा कालव्याचे उपविभागीय अभियंता प्रमोद माने यांच्यासह विविध अधिकारी देखील इथं हजर झाले. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी घेण्यासाठी टाकलेले पाईप काढण्यासाठी जलसंपदा विभागाकडून पोलीस बळाचा वापर करून धाक निर्माण केला जातोय. त्यामुळं ठिकठिकाणी लाभधारक शेतकरी आणि प्रशासन आमने सामने आलंय. संगमनेरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता बळावली गेली आहे. उन्हाळा तीव्र झाल्यामुळे शेतीसाठी आणि वापरासाठी पाण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली आहे. त्यातच चाऱ्यांची कामं पूर्ण झालेली नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कालव्यात पाईप टाकून पाणी घेण्यास सुरुवात केली आहे. 2 दिवसांपूर्वी जलसंपदा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी हे पाईप फोडून टाकले होते. त्याविरोधात थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांच्यासह 500 शेतकऱ्यांनी रात्रभर ठिय्या आंदोलन केलं होतं. अखेर जलसंपदा विभागानं लेखी आश्वासन देऊन पाईप फोडणार नसल्याचं सांगितलं. मात्र त्यानंतर अवघ्या 2च दिवसामध्ये जलसंपदा विभागानं आपला शब्द फिरवलाय. आज पोलीस बळासह जलसंपदा विभागाचे अधिकारी निमगाव बुद्रुक या ठिकाणी दाखल झाले. शेतकऱ्यांचाही मोठा जमाव या ठिकाणी जमला. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देताना जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची अक्षरशः त्रेधा तिरपीट उडाली. Rahuri तालुक्यात कालव्यांचं क्षेत्र 16 किलोमीटर आहे. त्या 16 किलोमीटरसाठी तुम्ही 20 दिवस पाणी देणार आहात, तर संगमनेर तालुक्यात तिप्पट म्हणजे 48 किलोमीटरचं क्षेत्र आहे, त्याला तुम्ही 60 दिवस पाणी देणार आहात का? त्यावर अधिकाऱ्यांनी आम्ही 20 दिवस पाणी देऊ असं सांगितलंय. त्यामुळे जनतेचा संताप अनावर झाला.
यांनी ऐका ना, ऐका ऐका ऐका, शासन सांगतंय आम्ही नाही, यांनी त्या पाटबंधारे विभागाने खाली बांधारे बांधून दिले, ते पाणी डायरेक्ट त्यांचं
एकच ठेवला काढून नेले.
तिकडे विहीर घेतली आणि तिकडून पाणी वर चाललंय, मग त्यांनी कुठं करायचं?
याच्यात वळवलं जातंय. मग आपल्याला काय
मिर्झापूरने कुठून घेऊन जायचं?
वर्षवाडीचं काय करायचं?
मग मिर्झापूरचं पाईपच नाही इथं.
आता त्या लोकांच्या खाली विहिरी ते इकडून पाणी नेते ना, मग त्यांना नको का पाणी?
मग
आता मिर्झापूरचं याच याच्यावर आहे ना.
काय काय बाबा तिकडून मागून जाऊन कोण दाटा चाललाय?
साहेब, दोन पाईप राहू द्या, हे सगळे आहे तसे राहू द्या आणि पुढचं शेड्यूल आम्हाला द्या.
पुढं पण आमचाच पॉईंट आहे साहेब, पुढं पण आमचं नाही जायला तुम्हाला आम्ही नाही म्हणत नाही.
विषय संपवा. नाही ऐकत, जाऊ दे ना द्या.
वाहून चाललंय, आम्ही पाहू राहिलोय फक्त, त्याच्यात दुसरं काहीच करू शकत नाही. जमिनी गेल्या आमच्या 700 ना 800 रुपये गुंठ्यानं, लोक भूमिहीन झाले. मग राहुरीवाल्याने किती आम्हाला जमिनी काढून दिल्या? रास्त्यावर माग नाही ना.
तुला 700 रुपये गुंठण मिळाले, मला 400 रुपये गुंठण मिळाली.
नाही नाही, आपल्याला आहे ना Rahuri आणि संगमनेर विषयच नाही घ्यायचा.
एकावन्न गुंठे गेले, 400 रुपये गुंठण
नाही, पण आपल्याला
आपल्याला विषय काय आहे की राहुरीला जो न्याय लावला तो संगमनेरला
मिळाली. तुला तर लय लय पैसे मिळाले.
तोच आम्हाला लावा.
लावा.
तुमच्या जर तिथं तेवढं किलोमीटरला जर हे असेल तर आमचा त्याच्या डबल आहे, त्याच्या डबल पाणी भेटलं.
टिबल आहे, टिबल.
माझे 2 एकर गेले, 400 रुपये गुंठण मिळाली.
निळवंडे धरण आणि कालवे व्हावे यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि जनतेनं पुढाकार घेतला. स्वतःच्या जमिनी दिल्या, नागरिकांचं पुनर्वसन करून घेण्यात हातभार लावला. त्या पाण्यावर नैसर्गिकरित्या पहिला हक्क असताना आमच्यासोबत हा अन्याय तुम्ही नेमका कुणाच्या सांगण्यावरून करत आहात, असाही परखड सवाल जनतेनं यावेळी विचारलाय. संगमनेर तालुक्याच्या उजवा कालवा लाभ क्षेत्रावरील विविध गावांमध्ये यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं जमा झाले. पोलिसांनी देखील ही परिस्थिती हाताळण्यासाठी राज्य राखीव पोलीस दलाला या ठिकाणी पाचारण केलं होतं. यावेळी निमगाव बुद्रुक येथील शेकडो शेतकऱ्यांसह कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांचीही हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
किलोमीटरला 20 दिवस देतात ते, बरोबर आहे. संगमनेर तालुक्यामध्ये किती?
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.